अंधारीत कानिफनाथ महाराज यात्रा महोत्सव. बातमीदार जाकेर जी बेग. अंधारीत कानिफनाथ महाराज उर्फ शहा रमजान मिया यात्रा आजपासून सुरुवात. सिल्लोड तालुक्यातील अंधारी येथील सर्वधर्म समभावाचे प्रतीक असलेले ग्रामदैवत कानिफनाथ महाराज उर्फ शहा रमजान मिया यांच्या यात्रा महोत्सवास दरवर्षीप्रमाणे शनिवार दिनांक 8 मार्चपासून मोठ्या उत्साहानं साजरा होतीये. या यात्रा महोत्सवानिमित्त संपूर्ण अंधारी गाव गजबजलेला असून यात्रेत रहाट पाळणे, मनोरंजनाचे विविध स्टॉल सजले आहेत. यात्रेची सुरुवात शनिवारी रात्रीच्या श्रींची विशाल संदल मिरवणूक काढण्यात येणार आहे. संदल मिरवणुकीत डफ वाद्याचा सामना तसेच बँड पथकाचा मुकाबला तर नगाऱ्याची जुगलबंदी, शोभेच्या दारूची आतषबाजी तर तुणतुण्यावर तगतरावही थिरकणार आहे. अशी विविध कार्यक्रम पार पडणार आहे. रविवारी कानिफनाथ महाराज उर्फ शाह रमजान मिया यांच्या यात्रा महोत्सव होणार आहे. सोमवारी 10 मार्च रोजी जंगी कुस्त्यांचा आडाखणा ठेवण्यात आलाय. या ठिकाणी 1 रुपयांपासून ते हजारो रुपयांपर्यंत कुस्त्याचे आखाडे होणार आहेत. जिल्हाभरातून पहलवान कुस्ती खेळण्यासाठी दाखल होतात. अंधारी गावापासून 3 किलोमीटर डोंगरदरीच्या टेकडीवर कानिफनाथ महाराज उर्फ शहा रमजान मिया मंदिर वसलेलं असून हिंदू मुस्लिम एकतेचं प्रतीक असलेले, सर्व धर्म समभावाचं प्रतीक असलेलं कानिफनाथ महाराज उर्फ शहा रमजान मिया यांच्या यात्रा महोत्सवाला लाभ घेण्याचं आवाहन गावकरी व यात्रा कमिटीकडून करण्यात येत आहे.
आंबेडकर म्हणतात, जाणीव आणि स्वप्नी नसताना मला आपण बोलावलं, ही तयारी नाही आहे आज बोलण्याच्या, पण बोलावलं म्हणून मी बोलतो.
महाविद्यालयात भारतीय राज्यघटना गौरव महोत्सव. धुळे प्रतिनिधी गोकुळ देवरे. विद्यावर्धिनी महाविद्यालयात भारतीय राज्यघटना गौरव महोत्सव अंतर्गत भारतीय राज्यघटना एक सामाजिक दस्तऐवज या विषयावर निवृत्त प्राचार्य बाबा हतेकर यांचे व्याख्यान झाले.
आणि त्या एका भाषणाने हे निश्चित केलं, देशाचं संविधान फक्त डॉक्टर आंबेडकर लिहू शकतात.
अध्यक्षांनी विद्यावर्धिनी सभेचे अध्यक्ष माजी आमदार प्राध्यापक शरद पाटील होते.
2 वर्ष 17 11 महिने 17 दिवस
याप्रसंगी कवयित्री बहिणाबाई, उत्तर महाराष्ट्र विद्यापीठचे अधिष्ठाता व महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर जगदीश पाटील, उपप्राचार्य डॉक्टर राजवीरेंद्र सिंग गावित, प्राध्यापक अर्चना हतेकर यावेळी उपस्थित होते.
चाललेल्या संविधान समितीचं, घटना समितीचं दैनंदिन कामकाज, कोणता वार, किती वाजता सुरू झाली, कोण बोललं,
आज देशात राज्यघटना बदलवण्याचं कारस्थान सुरू आहे. भारताची राज्यघटना अत्यंत उत्तम आणि सर्वसमावेशक राज्यघटना असून ती जगातील सर्वश्रेष्ठ राज्यघटना आहे.
याचे 12 व्हॉल्यूम्स सुदैवाने माझ्याकडे आहे,
भारतासारख्या खंडपाळ व प्रचंड मोठ्या लोकसंख्येच्या देशाला एकत्र ठेवण्याचं काम भारतीय राज्यघटना करते, असं यावेळी माजी आमदार प्राध्यापक शरद पाटील म्हणाले.
म्हणून मी घटनेचा अभ्यास नियमित करत घरी आहे. बाबासाहेबांकडे ही घटना आली आणि हे आपलं बाबासाहेबांनी नेहरूंच्या उद्दिष्ट ठरावावर टीका केलेली आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी जागतिक कीर्तीचे समाजवादी आहात तुम्ही, तुमच्या घटनेमध्ये समाजवाद कुठे आहे तुमच्या ठरावात, अशा प्रकारचा प्रश्न विचारला बाबासाहेबांनी.
स्वातंत्र्यपूर्व काळात नेहरूजी बनावं म्हणून मोतीलाल नेहरू आणि चित्तरंजन दास यांनी एक घटना लिहिली 1928 साली आणि त्यांना लेखनामध्ये यांनी मदत केली सप्रूंनी, कारण हे कायदे पंडित होते मोठे. आजच्या नव्या घटनेचं जे काही आहे, माउंटबॅटन म्हणाले गांधीजींना, शेवटचे गव्हर्नर जनरल, आम्ही जाणार आहोत, ठरलेलं आहे आमचं जाणं, पण काळजी एक आहे, कसं कराल तुम्ही, तुम्हाला कारभार करता येत नाही, लोकशाही माहीत नाही, देश नाना प्रकारच्या लोकांचा, नाना समाज घटकांचा असा तुमचा देश आहे. गांधीजी म्हणाले आम्ही आमचं बघून घेऊ. कॅबिनेट मिशन 1946 मध्ये आलं. फेब्रुवारीच्या 17 फेब्रुवारीला घोषणा झाली इंग्लंडमध्ये. मार्च महिन्याच्या पहिल्या आठवड्यात इथे आलं. कॅबिनेट मिशनने सांगितलं की घटनेला सुरुवात करून टाका. घटना समितीच्या निवडणुका झाल्या म्हणजे काय झालं, 1935च्या कायद्याने जे प्रांतिक विधानसभा बनल्या होत्या त्या प्रांतिक विधानसभांचे निवडून आलेले जे आमदार होते.